हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर कसे काय आहेत सर्वजण, बरे आहात का? तर आज मी एक वेगळाच व्हिडिओ घेऊन आलेली आहे. ते व्हिडिओ म्हणजे असा आहे की माझ्या केसावरती, माझे केस खूप जणांना म्हणजे असे आवडतात आणि मला पण माझे केस खूप आवडतात. तर म्हणून मी माझ्या केसाला खूप जपते. हे बघा, तर माझ्या केसांना मी काय वापरते ते सांगते, तुमच्यासोबत शेअर करते आज मी. तर पहिली गोष्ट तर मी माझ्या केसाला महिने वर्षातून एक वेळेस एक किंवा दीड महिना एकसारखी कोरफड लावते, आठवड्यातून दोन वेळेस, आणि एक दीड तास ठेवून धुवून काढते. कोरफड म्हणजे तुम्हाला कळणार नाही ते हे असतं ना अलोवेरा जेल, तर ते अलोवेरा जेलचं झाडच आहे माझ्या आईच्या दारात, खूप मोठं झाड आहे असं एवढं मोठं.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मी वर्षातून जाते ना माझ्या आईच्या इथं, तर मग महिना दीड महिना थांबते तिथं. तर मग जेवढे दिवस असले ना तेवढे दिवस ते लावत असते. आणि तर मी ते वापरते केसांना. तर तुमच्याकडं जरी झाड असलं ना शक्यतो तर घरचंच आपलं यूज करायचं, कोरफडचं ते काढायचं, म्हणजे पहिले त्याची फांदी तोडायची आणि दहा पंधरा मिनटं ते असं लटकतं ठेवून द्यायचं. त्याचं ते त्याच्यामधलं ते पिवळं पाणी असतं ना ते सर्व निघून जाऊ द्यायचं आणि मग एकदम फ्रेश जल असतं त्याच्यात पांढरं शुभ्र, तर ते लावायचं आणि एक दीड तास केसांना ठेवायचं आणि त्याच्यानंतर केस धुवून काढायचे. तर आणि पहिली गोष्ट मी केस पण नाही जास्त कापत बरं का, वर्षातून एक वेळेस कापते, तर जास्त कापत नाही, असे एवढेच कापत असते एवढे. तर मला कापायचे आता ह्या असे थोडे म्हणजे असे पातळ वाटतं ना, असे समोर आले का, म्हणून मग तेवढे केस कापत असते मी. आणि दुसरं काय वापरते मी माझ्या केसांसाठी, तर माझं पहिले हे ना दोन तीन वर्षापूर्वी हे पूर्ण हे आहे ना, हे ही पूर्ण ही नस दुखायची, ही अशी इथून इथपर्यंत खूप दुखायची. मी अशी त्याला दाबूनच ठेवायची, एवढं दुखायचं. मग मी खूप इलाज केले, दवाखाना केला, तर मग तरी पण फरकच नव्हता पडत. मग मी काय केलं, त्याला त्याला ना टी व्हीवर ॲडव्हर्टाईज बघितली आणि हे तेल आहे ना, केस किंग तेल आहे. तर मी याची ॲडव्हर्टाईज वगैरे नाही करत आहे, माझ्या घरातलंच मी म्हणजे असं काय लावते बुवा केसांसाठी तर ते दाखवते मी. तर हे तेल आहे ना, हे लावायला सुरुवात केली. तर पहिले मी दोन तीन महिने लावलं हे तेल डोक्याला आणि मग त्याच्याने खूप केस गळायला लागले माझे. दोन तीन महिन्यानंतर केस गळायला लागले तर मग मी सोडून टाकलं, म्हटलं बाई नको, केस जाते आणि तर मग हे बंद करून टाकलं. बंद करून टाकलं तर मग आठ पंधरा दिवस म्हणजे चांगला फरक पडला आणि परत मग केस गळायला लागले. आणि हे डोकं आहे ना, हे हे पूर्ण हे असे ही एवढा भाग दुखायचा, तर मग हे डोकं माझं पूर्ण दुखायचं थांबून गेलं होतं त्याने. मग मी म्हटलं, मग मला कळून आलं, माझ्या लक्षात आलं म्हणजे की हे तेलाने माझं डोकं थांबलं गड्या. मग मी काय केलं, परत हे तेल आणलं आणि लावायला सुरुवात केली.
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं, क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता।
तर तेव्हापासून मी तेच तेल लावते. तर हे वापरते कसं तेल मी, तर तुम्हाला सांगते हे तेल कसं वापरते मी. हे याच्यात हे बघा, हे असा कंगवा येतो, हे झाकण काढून टाकते हे, आणि हे कंगवा येतो बघा याला. याने काय करते, पूर्ण असं डोक्याला मी म्हणजे असं पूर्ण लावून घेते, असं थोडं पण नाही सोडत, पूर्ण लावून घेते. मग त्याच्यानंतर मालिश करते. तर ही मालिश मी कधी करते, रात्रीची झोपायच्या अगोदर मालिश करून ठेवून देते आणि सकाळी उठलं ना का मग डोकं धुते. असं एक दीड तास नाही लावत. कोणी कोणी काय करतं, आंघोळीच्या अगोदर एक दीड तास लावतात आणि मग डोकं धुतात. तर मी तसं नाही करत, रात्रभर डोक्यातनी चांगलं म मुरू देते आणि त्याच्यानंतरच डोकं धुवून काढते. आणि डोकं कशाने धुते मी, हा शॅम्पू आहे याचाच आहे, या किस केस किंगचाच शॅम्पू पण आहे. आणि याच्या गोळ्या पण भेटतात, पण गोळ्या नाही खात मी, गोळ्यांचा मला खूप कंटाळा आहे, तर गोळ्या नाही खात मी. असं काही जर दुखायला लागलं तर त्या लवकर खात नाही, अर्ध्या खाते, थोडं बरं वाटायला लागलं का फेकून देत असते. <laughs> म्हणून याच्या जर गोळ्या जरी तुम्हाला आणायच्या असल्या ना तर गोळ्या पण तुम्ही आणू शकता आणि सूट पण व्हायला पाहिजे. तर मग हे दोन तुम्ही वापरून बघा आणि असंच वापरा, रात्रीचं लावत जा आणि सकाळी उठलं का केस धुवून काढत जा. आणि कोरफड जर असेल ना तुमच्या इथं, कोरफड नाही ते ॲलोवेरा जेलचं झाड जर असेल ना, हे याच्यात कसं मेडिकलमध्ये दुकानात भेटतं ना, पण त्याच्यात केमिकल असतं, म्हणजे असं काही पण वेगळं मिक्स करेल असतं. आपण जर स्वतः बनवलं ना तर ते म्हणजे खूप फरक पडतो त्याचा. तर मग ते जर असलं ना तर तुम्ही वर्षातून एक दीड महिना लावायचा. आणि ते कसं लावायचं, आठवड्यातून दोन नाही तर तीन वेळेस लावायचं ते, आणि एक दीड तास ठेवायचं आणि मग डोकं धुवून काढायचं. तर नक्की हा उपाय करून बघत जा तुम्ही. तर बाकी मी काहीही वापरत नाही, केसांना नाही, काहीच नाही. तर बघा कसे आहे माझे केस. छान आहे ना? तर बघा तुम्ही पण एक वेळेस करून. तर हा व्हिडिओ बहुतेक उद्या येईल, बघा. आता संध्याकाळ झाली, दिसत पण असेल तुम्हाला. तर चला मग बाय. आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण क्लिक करा. आणि नाही आवडला व्हिडिओ तरी पण सांगा का चांगला नाही आहे म्हणून, आवडला नाही तर. बाय सर्वांना.